नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण katori blouse cutting बघणार आहोत. ब्लाऊजवरून मापं घेऊन पेपर कटिंग कशी करतात ते बघणार आहोत आणि सर्व साईजसाठी कुठले कुठले मापं सारखीच घेतात तेही बघणार आहोत सविस्तरपणे. म्हणून प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. सगळ्यात आधी आपण आता इथे blouse उंची मोजायची आहे. तर ह्या शोल्डर पट्टीच्या सेंटरमध्ये ठेवून खालीपर्यंत कपडा थोडा खेचून ही blouse उंची मोजायची आहे. ही आलेली आहे चौदा इंच. तर पेपरवर माप टाकताना एक इंच जास्त घ्यायचं आहे शिलाई मार्जिनसाठी पाठीमागच्या भागासाठी. सगळ्यात आधी आपण पाठीमागच्या भागाचं कटिंग करत आहोत म्हणून इथे blouse उंची आलेली आहे चौदा प्लस एक इंच घेऊन इथे पंधरा इंचावर मार्किंग करायचं आहे. हे सर्व साईजसाठी असंच blouse उंचीचं मार्किंग करायचं असतं. पाठीमागच्या भागासाठी जी काही तुमची blouse उंची आली त्याच्यात एक इंच मिसळायचं शिलाई मार्जिनसाठी. त्यानंतर आता इथे शोल्डरचं माप टाकताना जर तुमचा पाठीमागचा गळा हा साडेसहा इंचापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला इथे शोल्डरचं माप मोजायची गरज नाही, ते ठरलेलं असतं. तर ते प्रत्येक साईजसाठी मी इथे नेहमी पाठीमागचा गळा जर साडेसहा इंचापेक्षा जास्त असेल तर साडेपाच इंच शोल्डर आणि साडेपाच इंच मुंढा घेत असते. त्यानंतर बाहीचा मुंढा मोजून थोडासा कमी जास्त तो करता येतो, मुंढ्यात बदल करता येतो. शोल्डर मात्र साडेपाच इंचच घेत असते. आणि जर तुम्ही वयस्कर महिलांसाठी जर blouse शिवत असाल तर त्यांच्यासाठी फक्त पाव इंच शोल्डर हे वाढून घ्यायचं असतं, कारण त्यांना शोल्डर पट्टीची थोडी मोठी लागत असते, म्हणून पाव इंच शोल्डर फक्त वाढवायचं असतं वयस्कर महिलांसाठी जर साडेसहा इंचापेक्षा गळा जास्त असेल तर. आता इथे मी साडेपाच इंच शोल्डर टाकत आहे आणि मुंढा देखील साडेपाच इंचच घेत आहे, तो नंतर मोजून कमी जास्त करता येतो. आता इथे खालून फक्त चेक केला आहे बरोबर आहे की नाही साडेपाच इंच, आणि मग ते पॉईंट जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर आता इथे चेस्टचं माप टाकण्यासाठी कसं मोजायचं ते बघूया. तर आता इथे ही जी फिटिंग शिलाई आहे त्या शिलाईपासून ही जी दुसरी शिलाई आहे तिथेपर्यंत टेप ठेवून हे असं मोजायचं आहे. हे आलेलं आहे सतरा इंच, तर सतराच्या डबल केलं तर हे होतं चौतीस इंच, कारण पाठीमागचा भागही त्याच्यात असतो. तर चौतीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा असतो, ह्यानुसार ही साईज ठरत असते. तर चौतीसचा चौथा भाग होतो साडेआठ इंच प्लस पुढे दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, दीड इंच किंवा दोन इंच तुम्ही घेऊ शकतात. आता प्र बऱ्याच जणांना हा चौथा भाग कसा करायचा किंवा कंटाळा येतो चौथा भाग करायचा, तर मी त्याचा चार्ट अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघा कोणत्याही साईजसाठी. आता इथे पाठीमागच्या भागासाठी मुंढ्याचा आकार देताना इथे प्रत्येकांसाठी इथे दीड इंच असं मोजून तिरकस मग मुंढ्याचा आकार इथे द्यायचा आहे. हे प्रत्येक साईजसाठी मुंढ्याचा आकार देण्यासाठी इथे पाठीमागच्या भागासाठी तिरकस दीड इंच मोजायचं आणि मग हा असा मुंढ्याचा आकार द्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर आता ह्या रेषेवर आता ही जी blouse उंचीची रेषा होती त्याच्यावर कमरेचं माप मोजायचं आहे. तर ते मोजण्यासाठी ही जी लूप्स पट्टी आहे ती सोडून ह्या हुक पट्टीच्या टोकापर्यंत मोजायचं आहे. ही जी पट्टी आहे लूप्स पट्टी ते सोडून पहिला जो लूप आहे तिथे टेप ठेवून इकडे शेवटपर्यंत मोजायचं आहे. आता इथे हे एकोणतीस इंच आलेलं आहे, त्याचासुद्धा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. चौथा भाग तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा करू शकतात. आता हा आलेला आहे सव्वा सात इंच, तर इथे सव्वा सात इंच घ्यायचा आहे आणि प्लस एक इंच हे इथे टक्स येतो, प्रत्येका प्रत्येक ब्लाऊजमध्ये असतो तो, त्याच्यासाठी एक इंच हे घ्यायचं आहे प्रत्येकांसाठी. कमरेचं माप टाकताना चौथा भाग प्लस एक इंच घ्यायचा आहे आणि पुढे वरती जे आपण दीड किंवा दोन इंच जे काही शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तेवढं घ्यायचं आणि हे पॉईंट जोडायचे आहेत. आता इथेपर्यंत तुम्हाला समजलंच असेल. त्यानंतर आता इथे गळ्याचं गळा रुंदी टाकताना जर तुमचा गळा दहा अकरा बारा असेल तर तुम्ही इथे दोन इंच गळा रुंदी घ्यायची आहे प्रत्येक साईजसाठी आणि खाली आवडीनुसार गळा उंची तुम्ही घेऊ शकतात. आता मी इथे अकरा इंच घेतलेले आहे. तर ही कशी मोजलेली आहे, पाठीमागचा गळा कसा मोजायचा, तर इथे blouse व्यवस्थित हुक लावून ठेवायचा आहे व्यवस्थित सेट करून. त्याच्यानंतर इथे ह्या ही जी शोल्डर पट्टी आहे तिथे हे असं ठेवायचं आहे तिरकस आणि ह्या सेंटर पॉईंट पर्यंत गळ्याच्या सेंटर पॉईंटपर्यंत तिरकस हे असं मोजायचं आहे. सरळ मोजलं तर तुम्हाला इथे शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घ्यावं लागतं आणि हे तिरकस मोजलं तर हे शिलाई मार्जिन सहित असतं. आता इथे मी शिलाई मार्जिन शिलाई मार्जिन सहित अकरा इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि इथे तुम्ही गळा रुंदी वाढवू शकतात. पसरट गळा पाहिजे असेल तर तुम्ही इथे अडीच इंच तीन इंच घेऊ शकतात. मी इथे तीन इंच घेतलेला आहे आणि हा इथे असा बॉक्स म्हणून घेतलेला आहे पॉईंट जोडून. त्याच्यानंतर इथे आकार देताना तिरकस एक इंच मोजायचं, प्रत्येक साईजसाठी हे असंच मोजायचं आणि मग गोल गळ्याचा इथे आकार द्यायचा आहे किंवा तुम्हाला आवडीप्रमाणे कुठलाही आकार तुम्ही देऊ शकतात. त्यानंतर आता इथे हे असं निम्मे करून प्रत्येक साईजसाठी असंच टक्सचं पॉईंट टक्सचं मार्किंग करायचं आहे. आता इथे गळ्याच्या खाली जेवढी काही टक्स उंची येत असेल तेवढी घ्यायची आहे आणि मग ह्या पॉईंटच्या आजूबाजूला अर्धा अर्धा इंच घ्यायचं आहे, ही असं इकडे आणि इकडे, आणि हे तिरकस हे पॉईंट असे जोडून हे टक्सचं मार्किंग करायचं आहे. प्रत्येक साईजसाठी हे असंच करायचं आहे. त्यानंतर आता इथे हे असं कट करायचं आहे. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणींनासुद्धा व्हिडिओ शेअर करत जा. आता हे दाखवल्याप्रमाणे हे असं कट करायचं आहे. हे झालं पाठीमागच्या भागाचं कटिंग. आता इथे एक अजून एक छोटासा बदल करायचा आहे. इथे थोडासा उतार द्यायचा आहे, अगदी दोन पॉईंटचा. त्यानंतर परत ते सरळ करायचं आहे. आणि इथे हा जो टक्स घेतल्यानंतर ब्लाऊजचे हे असे खाली पाठीमागे असे कोपरे खाली उतरल्यासारखे दिसतात, ते दिसू नये म्हणून इकडे कमरेकडील बाजूला अर्धा किंवा पाऊण इंच मोजून हे असं तिरकस ह्या टक्स पॉईंटला असं जोडायचं आहे आणि तेवढं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग टक्स जर तुम्ही घेतला तर ते अगदी सरळ दिसणार आहे हे असं. आता हे झालं पाठीमागच्या भागाचं कटिंग. त्यानंतर आता इथे हा जो मुंडा आहे तो मोजायचा आहे. हे गरजेचंच असतं, हे आपण नीट मोजत नाही म्हणून बाहीला जोडताना कमी जास्त हे होत असतं. तर हे मोजण्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला हे शिलाई मार्जिन सोडून हे असं मोजायचं आहे. आता इथे बाही मुंडा जो आहे तो सात इंच सॉरी साडेसात इंच आहे, तर तो तेवढा येत आहे की नाही ते चेक करायचं. नसेल येत तर खाली किंवा वरती हे वाढून घ्यायचं आहे. आता इथे हे सात इंच येत आहे तर अर्धा इंच हा मुंढा कमी पडत आहे. तुम्ही म्हणाल हा साडेसात कसं काय, तर हे इथे असं बाही मुंडा हा असा मोजायचा असतो. आता हा साडेसात आलेला आहे तर इथे सुद्धा साडेसातच यायला पाहिजे, तरच ती बाही आणि ब्लाऊजचं व्यवस्थित जोडता येतं, blouse मुंडा आणि बाही मुंडा. तर तो कमी पडत होता म्हणून मी आता खाली वाढून घेतलेला आहे. हा तुम्ही वरतीसुद्धा वाढू वाढवू शकतात. वरती कसा वाढवायचा ते मी इतर कटिंगमध्ये दाखवलेलंच आहे. त्यानंतर मग परत काटकोन करून दीड इंच तिरकस मोजून मग मुंढ्याचा आकार इथे द्यायचा आहे. आता हे परत मोजायचं आहे, अगदी हे बरोबर आलेलं आहे. अर्धा इंच वर वरती मार्जिन सोडून, शिलाई मार्जिन सोडून हे मोजलेलं आहे. शिलाई फिटिंगपर्यंत बरोबर साडेसात इंच हे आलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा मुंढा कमी जास्त करू शकतात, पण टाकताना साडेपाच इंच टाकायचं, त्याच्यानंतर मोजून हा कमी जास्त करायचा असतो. का हा काहींचा बरोबर येत असतो, काहींचा थोडासा कमी जास्त होत असतो म्हणून. आता हे परत एकदा चेक केलं, अगदी बरोबर आलेलं आहे. आता हे झालं पाठीमागच्या भागाचं कटिंग. आता पुढच्या भागाचं कटिंग बघूया. त्याच्यासाठी जे आपण पाठीमागच्या भागासाठी जे मापं टाकलेली होती तीच मापं इथे टाकायची आहेत, पण बदल काय करायचा आहे ते आपण बघूया. तर सगळ्यात आधी उंचीचं मार्किंग करायचं आहे. उंचीचं मार्किंग आपण पाठीमागच्या भागाला इथे तयार उंची प्लस एक इंच घेतलेलं होतं एक्स्ट्रा, तर इथे आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे. म्हणजे तयार उंची आहे आपली चौदा इंच, तर चौदामध्ये प्लस दोन करून सोळा इंचावर इथे मार्किंग करायचं आहे पुढच्या भागासाठी. आणि हे प्रत्येकांसाठी असंच मार्किंग करायचं आहे. उंचीचं मार्किंग करताना पुढच्या भागासाठी तयार उंची प्लस दोन इंच घ्यायचं आहे. याच्यात योगपट्टीचं शिलाई मार्जिन येतं आणि वरती शोल्डरचंही शोल्डरचंही शिलाई मार्जिन येतं, शोल्डर जॉईनचं. आता जे मागच्या भागात मापं घेतलेली होती तेवढीच मापं इथे घेतलेली आहेत. शोल्डर साडेपाच, मुंढा देखील साडेपाच इंच आणि चेस्टचाही चौथा भाग घ्यायचा आहे माप टाकताना साडेआठ इंच प्लस जे शिलाई मार्जिन घेतलेलं होतं दीड, तुम्ही जे काही घेत असाल दीड इंच दोन इंच तेवढं, मी इथे दोन इंच घेतलेलं होतं म्हणून इथे दोन इंच घेतलेलं आहे. त्यानंतर सेम असंच मार्किंग करायचं आहे पाठीमागच्या भागासाठी केलं तसंच. आता इथे फक्त एक इंच घ्यायचं आहे पुढच्या भागासाठी आणि हे प्रत्येकांसाठी असंच घ्यायचं आहे. प्रत्येकांसाठी इथे एक इंच मोजूनच मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर गळा रुंदी इथे दोन इंच घेतलेली आहे, जी पाठीमागच्या भागाला घेतलेली होती तीच. त्याच्यानंतर पुढच्या गळाचं मार्किंग शक्यतो कटोरी ब्लाऊजमध्ये मी करत नाही, नेहमी सहा इंच किंवा साडेसहा इंचावर टाकत असते. जर तुम्हाला मोजायचं असेल तर असं दाखवल्याप्रमाणे जसं आपण मागच्या भागाला मोजलं त्याचप्रमाणे हे असं मोजायचं आहे. आता इथे सात इंच आलेलं होतं, पण जेव्हा आपण हुक लुक्स पट्ट्या लावतो आणि त्या लहान मोठ्या होत असतात तेव्हा आपण गळ्याची सेटिंग करत असतो, मग तेव्हा तो बरोबर मापात येत असतो, म्हणून मी इथे साडेसहा इंचावर मार्किंग करत आहे. आणि हे प्रत्येक साईजसाठी पुढचा गळा नेहमी साडेसहा इंचच घ्यायचा आणि मग बॉक्स बनवून इथे गळ्याचा आकार द्यायचा आहे आणि इथे गोल गळ्याचा आकार द्यायचा आहे एक इंच तिरकस मोजून. त्यानंतर आता इथे हे झालं गळ्याचं. आता इथे योगपट्टीचं मार्किंग करायचं असतं, ते करण्याआधी इथे आपण कमरेचं माप टाकायचं राहिलेलं आहे ते टाकून घेऊया. जे पाठीमागच्या भागासाठी घेतलेलं होतं सव्वा सात इंच प्लस एक इंच टकसाठी आणि पुढे दोन इंच शिलाई मार्जिन, ह्याप्रमाणे हे मार्किंग करून पॉईंट जोडून घेतलेले आहेत. आता हे असं जोडून झाल्यानंतर मग योगपट्टीचं मार्किंग करायचं आहे. इथे योगपट्टी सर्व साईजसाठी इथे अडीच इंचावर मार्किंग करायचं आहे आणि ह्या बाजूला देखील अडीच इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. हे असं सर्व साईजसाठी असंच योगपट्टीचं मार्किंग करायचं आहे. त्यानंतर इथे वरती एक इंच मोजायचं आहे, हे देखील सर्व साईजसाठी असंच करायचं आहे आणि हे असं योगपट्टीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता ह्या योगपट्टीमध्ये बदल केव्हा करायचा ते बघूया आपण. जर तुमची blouse उंची साईज कुठलीही असू द्या, blouse उंची जर तुमची साडे चौदापेक्षा जास्त असेल तर तुम्ही इथे पाव इंच हुक पट्टीच्या बाजूला वाढवायचं आहे. आता ही तयार साडेतीन इंच जी होती इथे मार्किंग केलेली, तर परत पाव इंच वाढून घ्यायचं आहे आणि इकडे सुद्धा पाव इंच वाढून ही इथे झाली पावणे तीन इंचाची आणि नंतर मग हे असं आकार देऊन द्या द्यायचा आहे. ह्याप्रमाणे तुम्ही उंचीनुसार योगपट्टीमध्ये बदल करू शकतात. फक्त हा जो बदल आहे पाव इंच करायचा आहे. पाव इंच जास्तीत जास्त जर सोळा वगैरे इंच blouse उंची असेल तर तुम्ही तिथे अर्धा इंच बदल करू शकतात, अर्धा इंच वाढवू शकतात योगपट्टी. त्यानंतर आता इथे कटोरीचं माप टाकायचं आहे. तर कटोरीचं माप मी साडेपाच इंचावर टाकलेलं आहे. नंतर तिथून वरती दोन इंच, त्यानंतर ह्या पॉईंटपासून हे दीड इंच प्रत्येक साईजसाठी असंच करायचं आहे, दीड इंच असं मोजायचं आहे आणि इकडे वरती एक इंच हे असं मोजून किंवा वरून खाली साडेपाच इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे तुमचं लक्षात आलंच असेल कटोरीचं माप कसं टाकतात आणि हे जे कटोरीचं माप आहे ते कोणत्या साईजसाठी किती घ्यायचं त्याचा मी सेपरेट चार्ट बनवलेला आहे, तो तुम्ही बघा, त्याच्यात सविस्तर माहिती दिलेली आहे. आता इथे मी साडेपाच इंचाची कटोरी घेतलेली आहे चौतीस साईजसाठी. त्यानंतर आता इथे आपण जे एक इंच टक्ससाठी घेतलेलं होतं ते अर्धा इंच कमी करून घ्यायचं आहे, कारण योगपट्टीला इथे टक्स नसतो, पाठीमागे टक्स असतो पण इथे योगपट्टीला नसतो, म्हणून हे अर्धा इंच कमी करायचं आहे, कारण हे कमी करून घेतल्यामुळे योगपट्टी अगदी बरोबर बसते, कमी जास्त होत नाही. आता हे जे अर्धा इंच इकडून कमी केलं होतं, तिरकस वरती जोडलेलं होतं, ते कट करायचं आहे. त्यानंतर हा मुंढ्याचा आकार कट करायचा आहे. शक्यतो पुढचा मुंढा हा बरोबरच येत असतो म्हणून मी इथे मोज मोजलेला नाही आहे. त्यानंतर ही योगपट्टी कट करायची आणि मग हे कटोरीचा आकार इथे कट करून घ्यायचा आहे. आता हे कटिंग झाल्यानंतर ह्या पार्टला ही जी कटोरी आहे ती दुसऱ्या पेपरवर वाढून घ्यायची आहे. आता ही जर तुम्हाला अशी टोकदार कटोरी पाहिजे असेल तर तिरकस ठेवायची आणि गोल कटोरी पाहिजे असेल तर ही असंच सरळ ठेवायची आहे ही कटोरी आणि मग पिनअप करून ठेवायची आणि मग इथे मार्किंग करायचं आहे. दाखवल्याप्रमाणे ह्या सरळ बाजूला इथे खाली सरळ हे असं घे टेप ठेवायचं आहे. दोन इंचावर हे प्रत्येक साईजसाठी असंच मार्किंग करायचं आहे आणि या बाजूला इकडे एक इंच मार्किंग एक सॉरी एक इंचावर मार्किंग करायचं आहे. हे प्रत्येक साईजसाठी हे असंच वाढवायचं आहे आणि मग इथून हे असं ह्या दोन इंचाच्या पॉईंटला तिरकस हे असं जोडायचं आहे आणि वरती जे आहे वरती जसं आहे तसंच घ्यायचं आहे इथे. त्यानंतर आता खालच्या बाजूला आणि इकडे पाव इंच घ्यायचं आहे, त्याच्यानंतर इकडे हे एक इंच मोजायचं आहे हे असं आणि हे असं जोडायचं आहे. हे असं जोडून झाल्यानंतर खालच्या बाजूला जसा आकार आहे तसा टेप ठेवत जायचा आहे आणि एक एक इंचावर मार्किंग करत जायचं आहे हे असं दाखवल्याप्रमाणे.
ह्या इथेपर्यंत हे असं मार्किंग करायचं आहे. आणि आता इथे जोडताना हे जे पॉईंट आहेत ते जोडायचे आहेत. ही जी लाईन आहे ती अशी खाली फ्री हँडने अशी खाली मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ही लाईन याच्यात जाऊ द्यायची आहे, अशी काटकोन इथे तयार होईल याप्रमाणे. आणि ही अशी कटोरी वाढवायची आहे. प्रत्येक साईजसाठी ही अशीच वाढवायची आहे आणि हे कट करून घ्यायचं आहे. आता हे कट करून झाल्यानंतर याचा टक्स कसा घ्यायचा ते बघूया. टक्ससुद्धा हा प्रत्येक साईजसाठी सारखाच असतो, फक्त blouse उंचीनुसार हा बदलत असतो, तो कमी जास्त करायचा असतो. तर तो कसा करायचा ते बघूया. आता इथे टक्सचं मार्किंग करण्यासाठी हे जे ही जी तिरकस बाजू दिसत आहे, हे जे टोक आहे ते इकडे ठेवायचं आहे. ठेवताना हे इथे खाली खालून वरती अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे. प्रत्येक साईजसाठी हे असंच करायचं. आणि हे जे टोक आहे ते जे अर्धा इंचाचं आपण मार्किंग केलेलं आहे त्याच्यावर असं ठेवायचं, इथे अशी घडी घालायची आहे. आणि त्यानंतर मग इथे टक्सचं मार्किंग करायचं आहे. तर इकडे खाली दोन इंच, हे सर्व साईजसाठी दोन इंच घ्यायचं. इथे मात्र बदल करायचा आहे, blouse उंचीनुसार इथे बदल करायचा आहे. जर तुमची blouse उंची साडे तेरा इंचपर्यंत असेल तर तुम्ही इथे अडीच इंच टक्स उंची घ्यायची आहे. आणि त्याच्या पुढे साडे चौदा चौदा असेल तर पावणे तीन इंच घ्यायची आहे. आणि पंधरा सोळा असेल तर तुम्ही इथे तीन इंचावर मार्किंग करायचं आहे. आता इथे blouse उंची चौदा असल्यामुळे मी इथे पावणे तीन इंचावर इथे मार्किंग केलेली आहे ब्लाउ सॉरी टक्स उंचीची. आणि मग हे दोन्ही पॉईंट तिरकस असे जोडायचे, तिथे शिलाई घ्यायची असते. आता इथे blouse उंची जर तुमची सोळाच्या पुढे असेल तर तुम्ही तीन इंच किंवा सव्वा तीन इंच घेऊ शकता टक्स उंची. आता इथे मी blouse उंची चौदा होती त्याच्यामुळे मी इथे पावणे तीन इंच टक्स घेतलेला आहे उंची. त्यानंतर हे असं करून ही अशी कटोरी तयार होते. ह्या पद्धतीने तुम्ही कटोरी वाढवली आणि टक्स घेतला तर ह्या कटोरीला टोक अजिबात येत नाही. आता हे जे पेपर कटिंग आहे, आता इथे मार्जिन फक्त हा जो साईड पार्ट आहे तिथे घ्यायचं असतं, कटोरीला नाही. तर ह्या इकडच्या साईड पार्टला फक्त अर्धा इंच मार्जिन जॉईंटसाठी घ्यायचं आहे. ते जर तुम्ही घेतलं नाही तर ते असं छातीत टाईट होईल ते blouse, म्हणून तुम्हाला इथे जॉईंटसाठी अर्धा इंच साईड पार्टला घ्यायचं आहे. त्यानंतर ही अशी योगपट्टी, आता योगपट्टी जोडताना सुद्धा आधी हे सेटिंग करायचं असतं. पाठीमागचा भाग भागाला असा टक्स मारून घ्यायचा असतो आणि त्याच्यानंतर मग इथे हे पार्ट जे आहेत पुढच्या भागातले व्यवस्थित सेट करून आणि मग इथे योगपट्टीचं मार्किंग करून मग हे खालचा जो पार्ट असतो साईड पार्ट आणि कटोरीचा तो एकसारखा करून कट करायचा असतो. ते कसं करायचं त्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे, तिथे चेक करा. आता इथे तुम्हाला माहिती असायला हवी म्हणून मी सांगते. त्यानंतर आता आपण बाही कटिंग बघूया. बाही कटिंग करण्यासाठी हा असा सिंगल पेपर घेतला, त्याची घडी घातली आणि घडीची बाजू जी आहे ती आपल्या बाजूला ठेवायची आहे. आता ही अशी घडीची जी बाजू आहे ती आपल्या बाजूला ठेवायची, ही ओपन साईड आहे आणि घडीची बाजू जी आहे ती आपल्याकडे ठेवलेली आहे. आता बाहीचे माप मोजण्यासाठी सगळ्यात आधी blouse उंची मोजायची आहे. ही जी शोल्डर लाईन आहे तिथून जिथे बाही जॉईंट झालेली आहे तिथून इथे ही मोजायची आहे. आता ही डिझाईनची आहे आणि शॉर्ट बाही आहे, मला blouse उं सॉरी बाही उंची वाढून घ्यायची आहे म्हणून मी इथे तेवढीच न घेता मी सहा इंच घेणार आहे. तुमची जेवढी काय येत असेल तेवढी घ्यायची आहे. मला इथे बाही उंची सहा इंच पाहिजे आहे म्हणून. आता हे माप टाकताना ही जी ओपन साईड आहे तिथे घडीच्या बाजूला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायचं आहे. जर तुम्ही साधी बाही शिवत असाल बिना अस्तरची तर तुम्हाला इथे दीड इंच मार्जिन सोडावं लागेल, पण मी इथे अस्तरची बाही शिवणार आहे म्हणून मी इथे अर्धाच इंच मार्जिन सोडलेलं आहे. अर्धा किंवा पाव इंच तुम्ही इथे मार्जिन सोडायचं आहे. नंतर तिथून बाही उंचीचं मार्किंग करायचं आहे. बाही उंची आहे सहा इंच प्लस शिलाई मार्जिनसुद्धा लागणार आहे बाही जोडण्यासाठी, म्हणून अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं. तर आता एकूण ही बाही उंची झाली आहे सात इंच. तयार बाही उंची येणार आहे सहा इंच प्लस एक इंच शिलाई मार्जिन, अर्धा इंच खाली आणि अर्धा इंच वरती, एकूण इथे सात इंच बाही उंची झालेली आहे. त्यानंतर आता इथे इकडे जे बाही उंचीचं मार्किंग आलेलं आहे तिथे दोन इंचावर वरती मार्किंग करायचं आणि हे सर्व साईजसाठी करायचं आहे. आता इथे कॅप हाईट किती घ्यायची तर इथे तुम्ही सर्व साईजसाठी तीन इंच घेतली तरी चालेल, काही फरक पडत नाही. चाळीस बेचाळीस साईज असेल तर तुम्ही साडेतीन इंच घेऊ शकतात. आता इथे तीन इंच घेतलेले आहे आणि तिथे वरती मी अशी सरळ रेषा आखलेली आहे. आता ह्या रेषांवर काय काय मापं टाकायचे ते बघूया. सगळ्यात आधी बाही बॉटम म्हणजे दंडघेर टाकायचा आहे. तर दाखवल्याप्रमाणे हा असा बाही बॉटम मोजायचा आहे, दंडघेर हा जो जेवढा काही येत असेल हा इथे साडेपाच इंच येत होता, तर साडेपाच इंचावर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथे जेवढं तुम्ही पाठीमागच्या भागाला पुढच्या भागाला शिलाई मार्जिन घेतलेलं असेल दीड किंवा दोन इंच तेवढं इथे घ्यायचं आहे. आता मी दोन इंच घेतलेलं होतं म्हणून दोन इंच घेतलं. आता दुसऱ्या लाईनवर आपल्याला बाही मुंढ्याचं मार्किंग करायचं असतं, ते मोजण्यासाठी दाखवल्याप्रमाणे इथे ह्या शोल्डर लाईनपासून इकडे खाली तिरकस फिटिंग शिलाईपर्यंत हे तिरकस मोजायचं, ते आलेलं आहे साडेसात इंच, पण इथे अर्धा इंच कमी करून सात इंचावर मार्किंग करणार आहे आणि पुढे दोन इंच शिलाई मार्जिन. आता हे सा अर्धा इंच कमी का केलं कारण तिरकस जर ते असं मोजलं ते बरोबर साडेसात इंच येत असतं. जर तेवढंच घेतलं असतं तर पुढे बाही वाढते आणि मग ती जास्त होते, जोडायला प्रॉब्लेम येतो. आणि इथे बाही मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. आता हा आकार कसा देतात त्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे, तिथे चेक करा. आता इथे हे बाहीचं सुद्धा कटिंग झालेलं आहे आणि आता हे कट कसं करायचं ते बघूया. पहिल्यांदा हा इथून हे असं कट करायचं आहे, त्यानंतर इकडे हे असं कट करायचं आहे आणि मग एका बाजूचा आतील मुंढ्याचा आकार कट करायचा आहे. तर त्याच्यासाठी बाही ओपन करायची आणि हा जो आपण आकार दिलेला होता आतील मुंढ्याचा तो कट करायचा आहे आणि बाहीची घडी घालून सेंटरमध्ये कट करायचा आहे. आता इथे मी तुम्हाला सांगितलं होतं की पाठीमागचा गळा जर साडेसहा इंचापेक्षा जास्त असेल तर तुम्ही शोल्डर मुंडा साडेपाच इंच घेऊ शकतात आणि कमी असेल पाठीमागचा गळा साडेसहा इंचापेक्षा तर शोल्डर मुंढा किती घ्यायचा त्याचाही मी चार्ट बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे, तिथे चेक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.